Good evening friends. पुन्हा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपण मागील व्हिडिओजमध्ये ए ई I O U हे जे काही पाच स्वर आहेत, या पाच स्वरांचा कसा कसा उच्चार होतो, ते उच्चाराचे नियम काय आहेत, त्यांच्या नियमानुसार स्पेलिंग कशी तयार होते, हे आपण सर्व काही पाहिलेलं आहे. आजचा आपला नवीन व्हिडिओ आहे कंपाऊंड व्हावल, कंपाऊंड व्हावेल्स. आता हे कंपाऊंड व्हावेल्स म्हणजे काय हे अगोदर आपण समजून घेऊया. या कंपाऊंड व्हावल्सला मराठीमध्ये संयुक्त स्वर असे म्हणतात. संयुक्त स्वर, संयुक्त स्वर म्हणतात. मग आता नेमकं संयुक्त स्वर म्हणजे काय, की यापूर्वी आपण पाहिलेले आहे की ए चे, ई चे, आय चे, ओ चे आणि यू चे यांचे सेपरेट आपण उच्चार पाहिलेले आहेत. म्हणजे याचे स्पेशल उच्चार, याचे वेगळे, याचे वेगळे, याचे वेगळे आणि याचे वेगळे आपण उच्चार पाहिले आहेत. मग या पाचही स्वरांना लक्षात घ्या बरं का, या पाचही स्वरांना सिंगल व्हावल्स म्हणतात, म्हणजे एक स्वर, सिंगल व्हावल. पण आज आपण जो काही टॉपिक घेतलेला आहे कंपाऊंड व्हावल्स. आता कंपाऊंड व्हावल्स म्हणजे काय, की दोन स्वर मिळून एक स्वर तयार होतो. लक्षात घ्या, दोन स्वर मिळून एक स्वर तयार होतो, किंवा आपण असं पण म्हणू शकतो की दोन स्वर एकत्र येऊन त्यांचा ध्वनी एक होतो, त्यांचा आवाज, त्यांचा उच्चार हा एक होतो. मग ते कंपाऊंड व्हावल्स म्हणजे संयुक्त स्वर कोणकोणते आहेत ते आपण क्रमाने बघणार आहोत, त्याचे पण नियम आपण लक्षात ठेवणार आहोत. विद्यार्थी मित्र, एक गोष्ट लक्षात घ्या, इंग्रजी बाराखडीनुसार नामांची किंवा नावांची स्पेलिंग तयार करणं सोपं आहे, पण आपला स्वरांचं व्यवस्थित ज्ञान नसल्यामुळे मग ते सिंगल स्वर असतील म्हणजे सिंगल व्हावल्स असतील किंवा डबल व्हावल्स असतील तर त्यांचे व्यवस्थित व सखोल अशी माहिती नसल्यामुळे किंवा ज्ञान नसल्यामुळे आपल्याला इंग्रजी वाचता येत नाही, इंग्रजी लिहिता येत नाही, शब्दांची स्पेलिंग तयार करता येत नाही. मग आपण हे सिंगल व्हावल्स आणि आपण हे म्हणू की कंपाऊंड व्हावल्स हे जर आपण व्यवस्थित समजून घेतलं तर आपली स्पेलिंग मिस्टेक होण्याचा प्रश्नच नाही. आपल्याला इंग्रजी वाचता येईल, आपल्याला स्पेलिंग लिहिता येईल, आपल्याला इंग्रजी बोलता येईल. तर हे कंपाऊंड व्हावल्स त्यासाठी समजून घेणं फार महत्वाचं आहे. आता पहिला कंपाऊंड व्हावल्स आहे ए I. A I बघा, ए आय हा ए पण स्वर आहे आणि आय पण स्वर आहे. मग हे दोघं जोडीने आलेले आहेत, हे दोघं स्वर जोडीने आलेले आहेत. मग जेव्हा दोन स्वर जोडीने येतात तेव्हा त्यांना कंपाऊंड व्हावल्स म्हणतात. मग आता आपण या ए आयच्या काही स्पेलिंग लिहू, मग मी तुम्हाला सांगतो नियम काय आहे. बघा, पेन, पेन, त्याच्यानंतर गेन, त्याच्यानंतर मेन, राईट, त्याच्यानंतर फेन, राईट, त्याच्यानंतर बघा मेल, मेल, त्याच्यानंतर फेल, त्याच्यानंतर जेल, राईट, जेल म्हणजे कारावासा, त्याच्यानंतर गेन, त्याच्यानंतर बेल. आता लक्ष द्या विद्यार्थी मित्र हो, या सर्व स्पेलिंगचं जर आपण निरीक्षण केलं, लक्षात घ्या बरं का, या सर्व स्पेलिंगचं जर आपण निरीक्षण केलं तर या प्रत्येक शब्दांमध्ये ए आय आलेला आहे. बघा, निरीक्षण करा, काय आलेला आहे? ए आय आलेला आहे. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना या ए आय या जोड स्वराची, बऱ्याच विद्यार्थ्यांना ए आय या जोड स्वराची व्यवस्थित माहिती नसल्यामुळे किंवा त्याचा उच्चार माहीत नसल्यामुळे, त्याचं प्रोनाऊन्सिएशन माहीत नसल्यामुळे या अशा प्रकारचे शब्द विद्यार्थी किंवा आपण चुकीचे वाचू शकतो. कसे वाचू शकतो? आता पी म्हणजे प, पैन, मैन, मैल किंवा गाईन, फाईन, फाईल, जाईन, गाईन, बैल किंवा बाईल असं काही वाचू शकतो आपण. पण जेव्हा हा ए आय हा स्वर किंवा हे दोन स्वर जोडीने येतात तेव्हा अशा प्रकारच्या शब्दांमध्ये या ए आयचा उच्चार फक्त ए होतो. ए येडक्याचा काय होतो? ए. मग सर आम्ही कसं लक्षात ठेवायचं? लक्षात घ्या, हा जो ए आहे याची ओळख काय आहे? ए. ए या अल्फाबेटची, ए या अक्षराची इंग्रजीमध्ये ओळख काय आहे? ए. मग हा ए लक्षात ठेवायचा. मग तुम्ही म्हणणार त्याच्या जोडीला आय आहे, हा आयचा विचार करायचा नाही, तो सायलेंट आहे तिथं, लक्षात घ्या.
म्हणून ए आय चा उच्चार फक्त काय होतो? ए होतो. म्हणून याला pen, gain, jail, mean, mean, fen, fail, gain आणि बेल अशा प्रकारे वाचू शकतात तुम्ही, राईट? म्हणजे हा जो ए आहे का याचा मूळ उच्चार करायचा. केव्हा करायचा? जेव्हा त्याच्या सोबतीला आय असेल. तर ए आय या जोड स्वराचा किंवा कंपाऊंड स्वराचा उच्चार कसा करतात हे आपल्याला लक्षात आलं असेल असं गृहीत समजतो, कारण मी तुम्हाला उदाहरणासहित पटवून दिलेलं आहे. बघा, त्याच्यानंतर दुसरा जोड स्वर आहे, हे पुसतो मी आता. दुसरा जोड स्वराची मी आपल्याला माहिती देतो म्हणजे आपल्याला लवकर लक्षात येईल. दुसरा जोड स्वर आहे बघा ए आय. मग तुम्ही म्हणणार की याच्या अगोदर पण ए आय पाहिला. बघा, कधी कधी एका स्वराचे किंवा जोड स्वराचे वेगवेगळे उच्चार होऊ शकतात. मग पुन्हा ए आय चा दुसरा उच्चार काय होतो ते आपण बघणार आहोत. मी काही स्पेलिंग लिहित आहे, त्याच्यावरून आपल्या लक्षात येईल. बघा, एअर, त्याच्यानंतर हेअर. हा एअर म्हणजे हवा आणि हा हेअर म्हणजे केस, हा लक्षात घ्या. त्याच्यानंतर फेअर, फेअर म्हणजे काय? यात्रा. फेअर म्हणजे काय? यात्रा. त्याच्यानंतर पेअर, हा फेअर आहे ना हा पेअर आहे. हा पेअर म्हणजे जोडी. हा, त्याच्यानंतर बघा चेअर आणि त्याच्यानंतर आहे स्टेअर. आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, जेव्हा अशा प्रकारच्या स्पेलिंग मध्ये ए आय येतो, अशा प्रकारच्या स्पेलिंग मध्ये ए आय येतो आणि ए आय नंतर आर येतो, काय येतो? अशा प्रकारच्या स्पेलिंग मध्ये ए आय येतो आणि ए आय नंतर आर येतो, काय येतो? आर. तेव्हा या ए आय चा उच्चार ए अ होतो. बघा लक्षात घ्या, ए अ. बघा, ए अर, हे अर, फे अर, पे अर, चे अर, स्टेअर. येते लक्षात? म्हणजे पहिल्या स्पेलिंग मध्ये ए आय चा उच्चार काय होत होता? फक्त ए, ए होत होता. काय होत होता? ए होत होता. पण जेव्हा या ए आय नंतर आर येतो तेव्हा या ए आय चा उच्चार ए अ होतो. मग मला शाश्वती आहे, गॅरंटी आहे, अशा प्रकारच्या शब्दांचं जेव्हा तुम्ही वाचन करणार किंवा अशा प्रकारच्या शब्दांची स्पेलिंग लिहिण्याचा प्रयत्न करणार, शंभर टक्के तुमची स्पेलिंग चुकणार नाही. आणि even you will not make wrong pronunciation of that word, त्या शब्दाचा उच्चार पण आपला चुकणार नाही. त्याच्यानंतर बघा पुढचा जोड स्वर कोणता आहे आपण बघू. जोड स्वर बघा, त्याच्यानंतर ए यू, ए यू. दुसरा जोड स्वर काय? ए यू. मग याला जोड स्वर का म्हणावं? बघा, ए आणि यू, यू पण हा स्वर आहे आणि ए हा पण स्वर आहे. यांचे स्पेलिंग लिहू आपण. बघा, नॉटी, नॉटी म्हणजे आपल्याला माहिती आहे खोडकर, खट्याळ. कॉट, कॉट म्हणजे काय? पकडले. त्याच्यानंतर डॉटर, डॉटर, डॉटर. त्याच्यानंतर कॉज, कॉज म्हणजे कारण, त्याला because म्हणतो आपण. आणि त्याच्यानंतर ऑगस्ट, ऑगस्ट. ओके विद्यार्थी मित्र, लक्ष द्या, जेव्हा ए यू हे दोघं स्वर जोडीने येतात तेव्हा या दोघं स्वर मिळून उच्चार होतो ऑ. काय? ऑ. लक्षात घ्या बरं का, दोघं स्वर जेव्हा एकत्र येतात, ए आणि यू शब्दांमध्ये हे एकत्र येतात, तेव्हा त्या दोन स्वरांचा उच्चार हा आ होतो. काय होतो? आ. म्हणून याला नॉटी. बघा, न ऑ टी, न ऑ टी. मग तुम्ही म्हणाल याच्यामध्ये जी एच चा उच्चार कुठे होतोय? आपण सायलेंट लेटर, लक्षात घ्या बरं का, सायलेंट लेटर हे चॅप्टर जेव्हा शिकणार आपण तेव्हा नेमकं सायलेंट लेटर काय असणार, हा जी एच का सायलेंट असतो ते मी अधिक स्पष्टीकरण देऊन तुम्हाला समजवणार आहे. आता तात्पुरत्या स्वरूपात न ऑ टी नॉटी, क ऑ ट कॉट, ड ऑटर डॉटर, क ऑज कॉज, अ ऑगस्ट ऑगस्ट. लक्षात घ्या, राईट. तर हा ए यू चा उच्चार काय होत आहे? ऑ, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर जोड स्वर कोणता आहे आपण ते बघू. त्याला कंपाऊंड व्हावेल्स म्हणतात इंग्लिशमध्ये, असं मी सुरुवातीला सांगितलेलं आहे आपल्याला या टॉपिकचं प्रास्ताविक करत असताना. त्याच्यानंतरचा जोड स्वर बघू, लक्ष द्या. बघा, ए डब्ल्यू, ए डब्ल्यू. मग तुम्ही म्हणाल आता एच्या जोडीला डब्ल्यू कुठे येतो का? डब्ल्यू हा काही स्वर आहे का? पण यदा कदाचित समजा या एच्या जोडीला जर डब्ल्यू आला तर त्याचा उच्चार काय होतो? बघा, लक्षात घ्या, आपण त्याची काही स्पेलिंग बघू. L A W law, J A W jaw, त्याच्यानंतर एस ए डब्ल्यू सॉ, त्याच्यानंतर C L A W claw, त्याच्यानंतर S T R A W straw, आणि त्याच्यानंतर F A W N, fawn. लक्षात घ्या, राईट? तर जेव्हा या एच्या जोडीला डब्ल्यू येतो, लक्षात घ्या बरं का, हा डब्ल्यू स्वर नाही, पुन्हा सांगतोय, पण जर एच्या जोडीला तो यदा कदाचित आला तर या संपूर्ण स्वराचा काय उच्चार होतो? तर ए डब्ल्यूचा उच्चार देखील ऑच होतो. म्हणून बघा, ल अ, ल अ म्हणजे लॉ, ज अ म्हणजे जॉ, स म्हणजे सॉ, क्ल अ म्हणजे क्लॉ, स्ट्रॉ म्हणजे स्ट्रॉ, फॉन म्हणजे फॉन. लक्षात घ्या, राईट? म्हणजे हा जो ए डब्ल्यू आहे का, A W, A W, A W, A W, A W, याचा उच्चार होतो अ. काय होतो? अ, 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 है ना? लक्षात घ्या. म्हणजे इंग्रजी वाचन का डर छुमंतर हो जाएगा अपना, हा? लक्षात घ्या. त्याच्यानंतरचे स्वर बघू आपण, जोड स्वर. समजा डबल ई आला, जोड स्वरूपाच्या स्वरूपात डबल ई आला तर याचा उच्चार काय होतो डबल ईचा आपण बघू. अगोदर शब्द लिहितो मी. नीड, फीड, त्याच्यानंतर बीड, राईट? त्याच्यानंतर वीक, वीक म्हणजे आठवडा, हा? त्याच्यानंतर सीन, त्याच्यानंतर कीप, राईट? त्याच्यानंतर बघा चीक, चीक, त्याच्यानंतर डीप, राईट? त्याच्यानंतर फीड, फीड झालं ना? ओके, नीड पण झालं का? Right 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 seen, okay, seen, seen double झाला, काही अडचण नाही. बघा, लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, जेव्हा अशा प्रकारच्या शब्दांमध्ये डबल ई येतो तर या डबल ई चा उच्चार दीर्घ ई होतो. जेव्हा अशा प्रकारच्या शब्दांमध्ये डबल ई येतो तेव्हा या ई चा उच्चार ड दीर्घ ई होतो. म्हणजे काय? नीड. मग आता नीड कसं लिहिणार तुम्ही बघा, नीड. त्याच्यानंतर फीड. बघा, लक्षात घ्या ना, म्हणजे मी न ला कोणती विद्या विलांटी दिलेली आहे? दीर्घ. आणि फ ला कोणती विलांटी दिलेली आहे? दीर्घ. मग प्रत्येक शब्दामध्ये पहिल्या अक्षराला आपल्याला दीर्घ विलांटी द्यावी लागेल. दीर्घ विलांटी का द्यावी लागेल? कारण या डबल ई चा उच्चार दीर्घ ई होतो. म्हणून बघा, याला कसं वाचणार? Need, feed, bead, week, seen. म्हणजे असं म्हणू नका सीन, असं नका म्हणू, सीन.
Keep, cheek, deep, scene अशा पद्धतीने आपण या शब्दांचं काय करू शकतो? वाचन करू शकतो. राईट. बघा, त्याच्यानंतर पुढचा जोड स्वर कोणता आहे आपण बघूया. लक्षात घ्या. राईट. जेव्हा ई म्हणजे ई आणि ए येतो जोड स्वरूपाच्या रूपात आणि त्यांचे स्पेलिंग आहेत बघा, त्याचा उच्चार सांगतो. फिअर, डिअर, नियर, त्याच्यानंतर गिअर, राईट, त्याच्यानंतर bear, right. Are you getting? समजतंय ना तुम्हाला? आता रिअर, बघा लक्षात घ्या या शब्दांकडे. तर हे जे काही शब्द आहेत बरं का, तर या शब्दांनंतर जर आर आला, आर म्हणजे या ई नंतर लक्षात घ्या, हा जो ई आणि ए आहे, हा जो काही जोड स्वर आहे, या जोड स्वरानंतर जेव्हा आर येतो, काय येतो? आर. काय येतो? आर. तेव्हा या ई आणि ए चा उच्चार होतो ई अ. काय होतो? ई अ. म्हणून बघा, fear, dear, near, gear, bear, rear, right. अशा पद्धतीने तुम्ही वाचन करू शकता. राईट. पण समजा ई आणि ए असेल तर ई उच्चार होतो, पण या ई नंतर काय यायला पाहिजे? आर यायला पाहिजे. काय यायला पाहिजे? आर. लक्षात घ्या बरं का. त्याच्यानंतर पुढचा जोड स्वर बघूया आणि उदाहरण घेऊया जेणेकरून आपल्याला लवकर लक्षात येईल. बघा, समजा ई आणि आय हे दोघं स्वर जर जोडीने आले तर यांचा उच्चार होतो दीर्घ ई होतो. यांचा उच्चार यांचा उच्चार काय होतो? दीर्घ ई. तर याच्यावरची उदाहरणं मी अजून काही शोधली नाहीयेत, पण एक लक्षात घ्या की ई आणि आय हे दोघं स्वर जोडीने आले तर यांचा उच्चार होतो ई. काय होतो? ई, दीर्घ ई होतो बरं का, लक्षात ठेवा. हा. त्याच्यानंतर बघा, जर समजा ई आणि ओ, ई आणि ओ जर शब्दांमध्ये आला तर याचा उच्चार होतो ई ओ. काय होतो? E O, right, E O. मग याची काही उदाहरणं बघूया आपण जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. बघा, त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघा, मला तीन शब्द भेटले आहेत. आपण अजून काही शब्द शोधू शकतो. बघा, eon, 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 geo, geometry, eon, geo, geometry. म्हणजे ह्या इओ हा जो काही जोड स्वर आहे विद्यार्थी मित्रो, या इओ जोड स्वराचा उच्चार होतो ई ओ, म्हणून इओन, जिओ, जिओमेट्री, राईट. त्याच्यानंतर बघा पुढे, एकदा आपल्याला यांचे उच्चार कळले ना तर उच्चार कळल्यामुळे आपली स्पेलिंग चुकत नाही. समजा ई आणि यू हे दोघं स्वर जोडीने आले तर यांचा उच्चार होतो यू. काय होतो? यू. मग हा यू म्हणजे काय? या यू ची ओळख काय आहे? यू. तर हे दोघं स्वर ईच्या जोडीला जेव्हा यू असेल तेव्हा यू उच्चार करावा, राईट. बघा स्पेलिंग बघा, युरोप, युरोप. त्याच्यानंतर युओलॉजी, युओलॉजी, राईट. अजून बघू आपण पुढचा जोड स्वर. समजा हे पुसत आहे मी, समजा बरं का, जर आय आणि ई, लक्षात घ्या बरं का, जर आय आणि ई हे दोघं स्वर जोडीने आले, लक्षात घ्या, तर यांचा उच्चार होतो, यांचा उच्चार आई होतो. काय होतो? आई, आई, बरोबर. बघा एल आय ई, लाई, ल आई, लाई म्हणजे खोटं बोलणे. हा. त्याच्यानंतर डाई, डाई म्हणजे काय? मरणे, राईट. त्याच्यानंतर पाई, राईट, प आई. आणि त्याच्यानंतर टाई म्हणजे आपण जो टाय बांधतो. लक्षात घ्या, जेव्हा आय आणि ई हे दोन स्वर जोडीने येतात तेव्हा त्याचा उच्चार होतो आई. म्हणून ल आई, ट आई, ड आई, प आई, आणि बोलताना लाई, डाई, पाई, टाई. तर विद्यार्थी मित्रो, आजसाठी एवढेच जोड स्वर. आपले जोड स्वर पूर्ण झालेले नाहीत, पण उर्वरित जोड स्वरांचा जो काही दुसरा सेक्शन आहे, जो दुसरा विभाग आहे, तो पुढच्या व्हिडिओमध्ये मी बनवणार. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.